शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, अर्थसंकल्पात कापसासाठी विशेष योजना जाहीर होण्याची शक्यता. पुढली मोठी बातमी निघते, अकोल्यात अखेर पीक विमा कंपनीवर फसवणुकीचा गुन्हा दाखल. पुढली मोठी बातमी निघते, गडचिरोलीमध्ये ढगफुटी, महाराष्ट्रात पुढील दोन दिवस अतिमुसळधार पाऊस, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, विदर्भातील शेतकऱ्यांना सरकारनं हेक्टरी अनुदान जाहीर करावं, भाजपच्या नेत्याची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, वीज बिल माफीच्या निर्णयाचं स्वागत, पण कर्जमाफी केल्यास विधानसभा निवडणुकीत सरकारला फायदा, राजू शेट्टी यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, कांदा खरेदीतील गैरव्यवहाराची ईडी आणि सीबीआय मार्फत चौकशी करा, कांदा उत्पादक संघटनेची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, विमा कंपनीनं सत्तर टक्के नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे दावे फेटाळले, आज संध्याकाळपर्यंत उत्तर द्या, अन्यथा शेतकरी आक्रमक. पुढली मोठी बातमी निघते, अवघ्या काही तासांच्या पावसाचा सर्वत्र हाहाकार, हजारो शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका, बळीराजा पुन्हा हवाला देईल. पुढली मोठी बातमी निघते, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबाला पंचवीस हजार रुपये पेन्शन सुरू करा, शेतकरी संघटनेकडून मागणी. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.